आपण पाहत आहात Satyadarshan News.
भारतीय जैन संघटनेच्या वतीने अॅक्युप्रेशर शिबिराचे आयोजन. भारतीय जैन संघटना सोलापूरच्या वतीने मंगळवार दिनांक 9/1/2024 ते रविवार दिनांक 14/1/2024 पर्यंत अॅक्युप्रेशर शिबिराचे नियोजन केले असून सोलापुरातील जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरात सहभाग घ्यावा, असे आवाहन जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे यांनी केले आहे. या शिबिरात जयपूरचे डॉक्टर सत्यनारायण चौधरी, ॲक्युप्रेशरचे स्पेशालिस्ट, हे रुग्णांची तपासणी करणार असून जुनी डोकेदुखी, सायटिका, डोळे, कान, नाक, गुडघ्याचे त्रास, लठ्ठपणा, ब्लड प्रेशर, शुगर, गॅस धरणे, कंबरदुखी, मानसिक तणाव, हातापायांना येणाऱ्या मुंग्या अशा अनेक आजारावरच्या ॲक्युप्रेशरद्वारे किंवा व्हायब्रेशन थेरपी करणार आहे. याची नाममात्र 6 दिवसासाठी 150 रुपये फी असणार आहे. 6 दिवस चालणाऱ्या शिबिराची वेळ सकाळी 9 ते 1, सायंकाळी 4 ते 7:30 पर्यंत असून या शिबिराचे स्थळ पंडित विद्यावाचस्पती वर्धमान शास्त्री भवन, कुबेर चेंबर, इंचगिरी मठासमोर, विजापूर रोड, सोलापूर. नाव नोंदणीसाठी केतनबाई शहा, श्याम पाटील, अभिनंदन विभुते, देशभूषण वसाळे, सुवर्णा कटारे, माया पाटील, सागर शहा, प्रवीणा सोलंकी, अशोक बालेराव, पंकजा पंडित यांच्याशी संपर्क साधावा.
सोलापुरात विविध उपक्रम राबवतच असते. त्या अनुषंगाने आम्ही 9 ते 14 तारखेपर्यंत अॅक्युप्रेशर शिबिराचं आयोजन केलं आहे. शिबिरात एखादा पेशंट तपासणीला गेला तर 200 रुपये फी आहे, परंतु 6 दिवसासाठी आम्ही फक्त 150 रुपये फी घेतलेली आहे, नाममात्र फी घेतलेली आहे. आणि त्याला सोलापुरातून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असा मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करत आहोत. या शिबिरात राजस्थानचे डॉक्टर थेरपिस्ट आहेत सत्यनारायण चौधरी, हे 6 दिवसासाठी सोलापूरला येत आहे, त्यांची टीम येत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून ते शिबिर आयोजन करीत आहोत. आणि आपणास बी एक विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेण्यासाठी आपल्या बी सहकार्याची आम्हाला खूप गरज आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.